नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवनव व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. म्हणजे उद्या रविवारी एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची असते. आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो तो म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितलं आहे की एकवीस ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण पण जर गुरु कोपला तर ईश्वर आपल्याला वाचवू शकत नाही. त्यामुळे आपल्याला गुरुचा आशीर्वाद, त्याचा वरदहस्त आपल्यावरती राहण्याचं इतकंच महत्त्वाचं आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील सर्वात अगोदर आपले पहिले गुरु असतात. तर शिक्षण देणारे आपले गुरु असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते ते आपले गुरु असतात. आता आपल्या सर्वांचे गुरु आहेत ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांनी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काही सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्याचबरोबर मूर्ती नसेल तर फोटोला छान मस्त गंध, फूल, अक्षदा अर्पण करा, अगरबत्ती, नैवेद्य, धूप दीप दाखवा. त्याचबरोबर एखादा त्यांचा आवडीचा गोडीचा नैवेद्य अर्पण करा. त्यांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहे, ती तुम्ही अर्पण करू शकता. होईल तितकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर आपल्याला रविवारी सकाळी म्हणजे उद्या घरामध्ये अशी ही एक वस्तू आणायची आहे. ती वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. फक्त एक दिवसात घरात पैसा येईल, चहूबाजूने घराची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी घरात ही एक लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेली वस्तू घेऊन यायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर माता लक्ष्मीला ही बी अतिशय प्रिय आहे. तर ती बी म्हणजे कमळाच्या फुलामधून जे बी निघतं तर त्याला कमळाच्या फुलांचं बी असं म्हटलं जातं. म्हणजे कमळाच्या फुलांच्या बीजाला कमलघंटा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते. त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो असे म्हटले जाते. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळघंटेची माळ वापरतात. तिचा वापराने जप करतात. महादेवाची किंवा इतर देवांची आराधना करण्यासाठी आपण जशी रुद्राक्ष माळ वापरतो तशी कमळघंटा माळ विशेष माता लक्ष्मीला उपासना करण्यासाठी वापरली जाते. तर ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की कमळघंटेची माळ धारण केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मी कोणत्याही मंत्राचा तप केल्यास माता लक्ष्मीची कृपा होते आणि जीवनात सुख समृद्धी राहते. कमळघंटेचे महत्त्व सांगितले आहे आणि त धनवान होण्यासाठी कमळघंट्याच्या काही युक्त्या किंवा उपाय सांगितले आहे. हे उपाय खूप सोपे आहेत आणि अनेक भाविकांनी त्याची अनुभूती घेतलेली आहे. धावपळीच्या आयुष्यात एखादा कमळघंटेचे सोपे उपाय करून पहा, जे तुमच्या कोणत्याही त्रासाशिवाय पूर्ण होऊ शकते. तर व्यवसायात प्रगती, दुकानात, कार्यात किंवा कामाच्या ठिकाणी छोट्याशा देव्हाऱ्याच्या लक्ष्मी मूर्ती किंवा फोटो ठेवून त्यावर कमळघंटेचा हार घाला आणि नंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करा. असे केल्याने व्यवसायात चांगली प्रगती होते आणि देवी लक्ष्मीची कृपाही राहते. तसंच शुक्रवारी आपण कमळघंटेच्या बियाची अर्थात मखानानी खीर केली आणि कमळघंटेची माळ देवी लक्ष्मीला अपर अर्पण केली. देवीला ल माता लक्ष्मीला तिच्या आवडीचं नैवेद्य अर्पण केल्यास ती नक्की प्रसन्न होते आणि तिच्या कृपा आशीर्वादाने आर्थिक समस्या दूर होतात. तसेच नोकरी व्यवसाय चांगली प्रगती होते. तर आपल्याला बघा काय उपाय करायचा आहे. तर रविवारी सकाळी म्हणजे उद्या सकाळी आपल्याला आंघोळ वगैरे स्नान वगैरे क झाल्यानंतर आपल्याला घरात आणायचं आहे लक्ष्मीला प्रिय असलेली ही एक वस्तू म्हणजे आपल्याला कमळाचं बी आणायचं आहे. तर तुम्ही म्हणताल आता हे बी कुठे मिळेल, तर हे बी आपल्याला जिथे पूजेचे साहित्य किंवा आपल्याला जिथे फुल भंडार आहे तिथे आपल्याला हे कमळाचं बी नक्की मिळेल. तर तिथे जाऊन आपल्याला हे कमळाचं बी आणायचे आहे. म्हणजे जिथे फुल भंडार आहे तिथे जाऊन आपल्याला हे बी आणायचं आहे. तर आपल्याला हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्याच आणायचं आहे असं काही नाही, तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आज देखील हे बी आणून ठेवू शकता. हे बी आणायचं आहे. बी आणल्यानंतर स्वच्छ गंगाजलाच्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला ह्याचा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. त्यासाठी आपल्याला सकाळी आपली देवपूजा वगैरे सर्व आप आटपून घ्यायचं आहे. सर्व देवपूजा आपले दररोजचे नित्यकर्म झाल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर देवासमोर आसन टाकून त्यावर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा तर आपण हा उपाय देवासमोर बसूनच करणार आहोत. सकाळीच आपण देवपूजा केल्यामुळे दिवा चालू असेल तर आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. कोणताही उपाय हे उपाय हा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे तुम्ही धूप आणि दीप लावून घ्यायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आपण हा उपाय करणार आहोत तो आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत. त्यासाठी आपल्या देवघरातील दिवा हा दिवसभर जळेल याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यातलं तूप तेल संपत आलं असेल की लगेच टाकायचं आहे, कारण की आपण हा उपाय जो करणार आहोत अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत. त्यामुळे तुम्ही ही काळजी घ्यायची आहे की आपल्या देवघरातील दिवा हा दिवसभर चालला पाहिजे. तर आपण हा दिवा प्रज्वलितच ठेवायचा आहे. तर काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये ते बी ठेवायचं आहे. त्या बियावर आपण शुद्ध पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने चांगलं धुवून आपण परत दुसरी डिश आणायचं आहे किंवा तेच तामण तुम्ही स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यामध्ये शुभचिन्ह म्हणजे आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर चार बिंदू कडेने दोन लाईनी द्यायच्या आहे आणि त्यावर अक्षदा, अखंड अक्षदा आपल्याला टाकायच्या आहे. ह्या अखंड अक्षदा तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या किंवा इतर कोणत्याही उपायासाठी वापरलेल्या नसाव्या. चा आपल्याला चांगल्या अक्षदा घ्यायच्या आहे आणि त्या अक्षदा त्या स्वास्तिकवर ठेवायच्या आहे आणि त्यानंतर अक्षदावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग त्यावर आपल्याला लाल किंवा पिवळा कपडा आहे, छोटासाच कपडा लागणार आहे, आपल्याला तो टाकायचा आहे आणि त्यावर आपल्याला हे बी ठेवायचं आहे. तर त्या बीसोबत आपल्याला अजून दोन वस्तू ठेवायच्या आहेत. ती म्हणजे आपल्याला तुळशीची वाळलेली काडी, जे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, तो तुळशीची वाळलेली काडी आपल्याला त्यासोबत ठेवायची आहे. त्यानंतर अजून एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. यासोबत आपल्याला जे मसाल्याच्या डब्यामध्ये मिरे असतात ते अख्खे सात मिरे आपल्याला त्यावर ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे जे माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना आवडत्या वस्तू आहेत, म्हणजे माता लक्ष्मीला कमळाचं बी, भगवान विष्णूंना तुळशी तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची वाळलेली काडी आणि जी आपली मसाल्याच्या डब्यातली मिरी आहे त्याचा सुगंध हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्या सुगंधाने त्या वासाने माता लक्ष्मी खेचली जाते. तर अशा सात मिरे आपल्याला त्यावर ठेवायचे आहे. त्यानंतर तर आपल्याला मिरे का ठेवायचे आहे, तर मिरे हे माता लक्ष म्हणजे मिरे हे आपल्या घरामधली जी नकारात्मकता आहे ते येऊ देत नाही किंवा आलेली नकारात्मकता दूर करतात, त्यामुळे मिरे हे आपल्याला कमळाच्या बी बरोबर त्यामध्ये ठेवायचे आहे. ह्या वस्तू ठेवल्यानंतर ती डिश आहे, त्या डिशमधली म्हणजे आपण त्या वस्तू ठेवलेल्या आहे त्यावर हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ती डिश आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ते आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा आपल्याला पठण करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा म्हणजे श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम याचं देखील तुम्ही पठण करायचं आहे. तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचणं शक्य नसेल तर कनकधारण स्तोत्र तुम्ही वाचायचं आहे. तुम्ही गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप झाल्यानंतर कनकधारण स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही ह्या दोन सेवा केल्या तरीही चालेल. तर अशा प्रकारे ह्या सेवा झाल्यानंतर सेवा केल्यानंतर ते अभिमंत्रित होतं, सिद्ध होतं. तर ते ह्या वस्तू आपल्याला दिवसभर आपल्या देवघरामध्येच ठेवायच्या आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ह्या वस्तू ठेवायच्या आहे. आपल्या देवघरातील दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वाऱ्याने किंवा पं फॅननी जर दिवा विझला तो परत परत प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला याची पोटली करायची आहे. ही पोटली आपण केल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील अखंड लक्ष्मी टिकावी. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला त्याची पोटली करायची आहे. पोटली केल्यानंतर म्हणजे ती पोटली करण्या अगोदर धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. पोटली करून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने ही पोटली आपल्याला बांधायची आहे. कोणतेही आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जाऊ नये किंवा अ आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येऊ नये, अखंड लक्ष्मी घरात राहावी, त्यासाठी आपल्याला ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने बांधायची आहे. पोटली का बांधावी तर घरात आर्थिक स्थैर्य राहावं, देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, त्यासाठी आपल्याला ही पोटली आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, आर्थिक स्थैर्य राहावे, लक्ष्मी कायम टिकून राहावी म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये ही पोटली मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने बांधायची आहे.
पोटलीमध्ये आपण जे काय वस्तू ठेवलेल्या आहे त्या माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर आपण यामध्ये जे बी ठेवलेलं आहे म्हणजे त्याला कमळाचं बी, कमळ बीज असं देखील म्हटलं आहे. तर हे क माता लक्ष्मीचं आसन आहे, म्हणजे ह्या बीपासून कमळाचं फूल तयार होतं. तर हे कमळ कमळ बीज आहे, तर ते माता लक्ष्मीचं आसन आहे, ते आपण ठेवलेलं आहे. भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असलेली वस्तू म्हणजे तुळशीची वाळलेली काडी आपण यामध्ये ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे जे मिरी आहे ते मिरी देखील अतिशय प्रिय आहे. जी नकारात्मकता आहे ती येऊ नये म्हणून आपण यात मिरी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या वस्तू आदल्या दिवशी आणून ठेवायच्या आहे. कमळाचं बी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी मिळेल असं शक्य नाही, त्यामुळे आदल्या दिवशी त्यामुळे आदल्या दिवशी तुम्ही हे बी घरामध्ये आणून ठेवायचं आहे. आणि अशी ही पोटली तुम्ही नक्की करा. घरातील लक्ष्मी स्थिर राहील, घरातील लक्ष्मी बाहेर जाणार नाही, माता लक्ष्मी घरात विराजमान राहील. त्यासाठी ही पोटली तुम्ही आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये नक्की बांधा. अशाने घरामध्ये लक्ष्मी राहील. एका एक दिवसात घरात पैसा येईल, च चहूबाजूने घरात पैसा येऊ लागेल. त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.